डॉक्टर धीरज पाटील यांचे Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तर सगळे माणसं म- नगरपालिकेतले माणसं सगळे प- प्रभागातले गोळा करून नगरपालिकेला येऊन मला कुलूप लावायची वेळ आणू नका, तुम्हाला खुर्चीवर सुद्धा बसू देणार नाही. त्या भागातले माणसं इतके चिडलेले आहेत.
पंढरपूर शहरास पाणीपुरवठा करणाऱ्या भीमा नदीवरील बंधाऱ्यात अत्यल्प पाणीसाठा असल्याचे कारण देत नगरपालिकेने शहरात एक दिवसाआड पाणीपुरवठा सुरू केलाय. शहरात अनेक भागात केवळ पंचवीस मिनिटे ते अर्धा तास पाणी पुरवठा होत असून शहरातील दाट लोकवस्तीचा भाग समजल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक चार गोविंदपुरा, व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिकानगर झोपडपट्टी, लखुबाई झोपडपट्टी आदी परिसरात एकीकडे पालिकेकडून अपुरा पाणीपुरवठा होत असल्याने तर दुसरीकडे या भागातील हातपंप नादुरुस्त, बोर बंद असल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडत आहे. त्यामुळे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांनी अतिशय निर्वाणीच्या भाषेत पालिका प्रशासनास व मुख्याधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले आहेत. दखल न घेतल्यास नगरपालिकेत बसू देणार नाही असा इशारा दिला आहे. तर यावेळी या परिसरातील नागरिकांनीही आपल्या व्यथा मांडल्या.
प्रभाग क्रमांक चारमध्ये गेले तीन चार महिन्यापासून ह्या प्रभागामध्ये आम्ही वारंवार मुख्य अधिकाऱ्याला सांगितले, बाबा ह्या लो- लोकांना पाण्याची आपदा आहे, तुम्ही साहेब यांची प- चे- किरकोळ हापशाचे चेन तुटले, त्या कुठं हापशे बिघडलेले आहेत. आता सध्या नगरपालिकेमध्ये बंधाऱ्यामध्ये एक दिवसात पाणी केले, बंधारा गळते पाणी वाहतंय. ते बंधारा जर पाणी आपण म- गळती बंद केली तर रोज पाणी दिलं तर लोकांना चालेल, पण आता सध्या दारं सगळे तुटलेले आहेत, पाणी सगळे खाली वाहतंय, लोकांना पाणी प्यायची आपदा आहे. गेल्या तीन महिन्यापासून गा वार्डातले हापशे पाणी वेसणारा झोपडपट्टी असू द्या, एक सत्त्याण्णव असू द्या, या वेगवेगळ्या ठिकाणच्या बोर बंद पडले, त्या ड्रेनेजचे झाकणं असू द्या, किरकोळ कामं जर सांगितलं तर कामं एक कामं आम्ही दहा दहा वेळा मग एक माजी नगराध्यक्ष, माझा मुलगा नगरसेवक, वार्डातले माणसाची समस्या आम्ही वार्डातले घेऊन गेलो तर आमच्या समस्याकडे मुख्य अधिकारी असू द्या, संबंधितले पाणीपुरवठा अभियंता असू द्या, सर्व सर्व मुख्य सगळे मला दुर्लक्ष करतात.
जर ह्या वार्डाचं प- मी सांग आता तुम्हाला मला आता इथं आता सांगतोय, मी आवाहन करतोय, जर ह्या भागातला विकास किरकोळ जरी कामं नाही के केले तर सगळे माणसं म- नगरपालिकेत इथले माणसं सगळे प- प्रभागातले गोळा करून नगरपालिकेला येऊन मला कुलूप लावायची वेळ आणू नका, तुम्हाला खुर्चीवर सुद्धा बसून देणार नाही. त्या भागातले माणसं इतके चिडलेले आहेत, लोकांना पिण्याची पाण्याची ब- म- त्यांना पाणी प्यायला मिळे नाही. या परिस्थिती आम्ही आता इतकीच आम्ही चिरडीला आलेलो आहे. वारंवार सांगून सुद्धा आम्ही सांगितलं साहेबाला, साहेब पाणी असताना मग येत नाही लोकांना पाणी, रोज आमच्या आम्हाला अक्षरशः लोक शिवे देतात. तर हे ह्या दोन तीन दिवसात जर नाही समस्या सोडली तर मला ह्या एक सत्त्याण्णव ब झोपडपट्टी, अंबाबाई झोपडपट्टी, लखुबाई झोपडपट्टी, अण्णाभाऊ साठे नगर, एक कोळे गल्ली इथली सगळी मला एक हजार माणसं मोर्चा नगरपालिका आणायला लागेल. तुम्हाला नगरपालिका बसू सुद्धा देणार नाही खुर्चीवरती त्या ठिकाणी. तुम्ही
पालिका पालि पालिका प्रशासनाचा मनमानी कारभार आहे असं मला वाटतं.
नगरपालिकेमध्ये गेलं नसतं, नगरपालिका गेलं नसतं, या अधिकारी सुद्धा नसतात, मुख्य अधिकारी नसतो तिथं, पाणी पुरवठे अधिकारी नसतात. आम्ही सांगणार कोणाला? जर गेलो तर दुर्लक्ष, मुख्य अधिकारी दुर्लक्ष करतात. आम्ही सांगून सुद्धा बाबा साहेब असं झालं, साहेब ते पाईपलाईन तुम्हाला म- बंधाऱ्यावरून पाईपलाईन ते पाईपा फुटले, त्या पाईपलाईन आम्हाला करून द्या साहेब म्हणलं तर दहा वेळा सांगेल तर साहेबांनी मुख्य अधिकारी आले दुर्लक्ष करतात. त्यांना काय पंढरपूर शहरात देणं घेणं नाही. नगरपालिकेत त्यांनी खुर्चीवर सुद्धा नसतात, कधी ते येऊन बसतात, आलं तर आम्ही गेलो, बरं सांगा तुमचं काम, आणि उठून जातात.
मग वगैरे तुम्ही काही लोकप्रतिनिधीला वगैरे काही कानावर घातले असतील?
आम्ही गेलो वारंवार. हा लोकप्रतिनिधी आम्ही कानावर घातलं नाही बाबा, करतात मुख्य अधिकारी नवीन आले त्याच कामं करतात, पण दहा वेळा मी काम त्यांना बोल बोललो साहेबाला चार पाच वेळा जाऊन, पण दुर्लक्ष केलं. आणि साहेबा जर फोन आम्ही आता फोन करतोय तर फोन साहेब उचलत नाहीत, तर त्यांना ह्यांना त्यांना एवढी घमंडी असेल साहेबाची, फोन नगरसेवका जर म- माझी नगराध्यक्ष फोन उचलत असला, वार्डाचे न- स- मी एकटा नाही, माझ्या मग सहा हजार लोकांचा प्रतिनिधी आहे मी, जर फोन उचलत नसला साहेबाला तर बघू कसं काय करा तुम्ही, कारभार कसं करतो नगरपालिकेमध्ये. आम्ही आज एवढे शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये ही समस्या आहे. माझ्या एकट्यानं मी आज चिडलोय ना, आज सगळे नगरसेवक चिडलेले आहेत. किरकोळ चेंबरचे झाकणं सुद्धा बसवायला येत नाहीत. जर तुम्ही या चेंबरचे झाकणं, बोर, हापशे, किरकोळ जर कामं जर तुम्ही नाही केले तर तुम्हाला नगरपालिकेमध्ये आम्ही बसू देणार नाहीत.
पंच्याहत्तर लाख रुपये लाईट बिल थटल्यानंच पंढरपूर शहरातील बोरी बंद आहेत असं सांगण्यात येतं.
आज तुमच्या पंच्याहत्तर लाख तटू नाही का तटू लोकांना पिणे पाण्याचे पाणी नाही प्यायला लोकांना पाणी नाही, तुम्ही लाईट बिल थकलं आणि ही थकलं, तुम्ही बघा ना तुम्ही काय करायचं ती. तुम्ही आम्हाला काय सांगायचं काय करा, लोकांना गरीब लोक आहेत, हातावरची पोटं यांना खायला घरात खाई पंचायत आहेत, दहा रुपये बाटल्यानं पितात पाणी, पाणी त्यांची प्यायची पंचायत आहे. जरी ही नगरपालिकेच्या नगरपालिका सुविधा जर आमच्या लोकांना वार्डात लोकांना सुविधा दिल्या नाहीत तर मुख्य अधिकारी याचा विचार करायला पाहिजे. आम्ही साहेबाला गोडी सांगतोय, तुम्ही काय चाललंय तुमचं काय नाही, आम्ही त्याला लक्ष देत नाही, पण जर वार्डातल्या कामाकडे दुर्लक्ष केलं, आम्ही फोन करून जर तुम्ही फोन नाही उचलला, याचे परिणाम तुम्हाला भोगायला लागतील साहेब.
वेस नारायण झोपडपट्टीत पाणी येत नाही आणि पाणी आलं तरी पण एक पाचच मिनटं राहते आणि तांब्यानीच भरावं लागते पाणी. त्याच्यामुळं भांडणं खूप होत्यात बाया बायांचे पाणीमुळं. आणि हापशाची चेन तुटून पण जवळजवळ तीन महिने झाले, तीन महिन्यात कोणी आलं नाही त्याला बसवायला.
बोलतो. हापसा तीन महिने झाले आमचा बंद पडलाय. आम्ही तांब्यानं पाणी भरतोय. आमची पाण्याची काय तर सुविधा केली पाहिजे. नगरपालिकेच्या लोकांनी पाण्याची सुविधा केली पाहिजे आमची. तांब्यानं आम्ही पाणी भरतोय.